सातपुड्याच्या बारी सुरगस शाळेची दयनीय अवस्था, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, प्रशासनाचं दुर्लक्ष. नंदुरबार जिल्ह्याच्या सातपुड्याच्या अतिदुर्गम भागात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बारी सुरगस येथील जिल्हा परिषद शाळेच्या जीर्ण इमारतीला गळती लागली असून विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. अक्कलकुवा तालुक्यातील या शाळेची अवस्था अत्यंत दयनीय असून येथे शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शिक्षण घ्यावं लागत आहे. राज्यभरात सध्या मराठी आणि हिंदी विषयाच्या माध्यमाबाबत वादविवाद सुरू असताना सातपुड्याच्या या दुर्गम भागातील शाळांची अवस्था आणि मुलांचा सुरक्षिततेचा प्रश्न मात्र पूर्णपणे दुर्लक्षित राहिल्याचे चित्र आहे. बारी सुरगस येथील जिल्हा परिषद शाळेत इयत्ता पहिली ते चौथीचे शिक्षण दिले जाते. सध्या या शाळेची एकूण पटसंख्या शेहेचाळीस आहे. केवळ दोन शिक्षकांवर शाळेचा संपूर्ण भार आहे. इमारतीची अवस्था इतकी खराब झाली आहे की पावसाळ्यात छतातून पाणी गळते, भिंतींना भगदाडं पडली आहेत आणि विद्यार्थ्यांना दुसऱ्यांच्या घरात बसून शिकवावं लागत आहे. स्थानिक नागरिकांनी व पालकांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रार केली असूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाही. प्रशासनाने या शाळेच्या पुनर्बांधणीसाठी तातडीने पावले उचलण्याची मागणी होत आहे. अन्यथा भविष्यात एखादा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
बोला, तुमचं नाव काय आहे?
कुसाली रवींद्र राऊत, बारी सुरगस, जिल्हा जिल्हा परिषद शाळा आणि गलता मा शाळामध्ये गलता पर्या आमच्या घरे बसावता.
हां.
पहिली ते शेवटी आमच्या घरे पोरे बसावता. सरकार आम्हा शाळा व्यवस्था कोई देऊन जजोय आम्हा पोरे बहाडीने जागून ना आमच्या घरे बसावता, एक रूम देता मग.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव राऊत गोविंद नरपत. मी ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत पिंपळखुटा ग्रामपंचायत सदस्य आहे. मागील हे गाव बारी सुरगस मागील आठ जुलैपासून या आमचं जिल्हा परिषद शाळेसाठी आम्ही नवीन इमारतीची बांधकामची मागणी करतो आहे. मागील दोन तीन वर्षापासून ह्या इमारती कधीही पडू शकतात आणि एकदम जीर्ण अवस्थेत झाले असल्यामुळे आम्ही गावकरी शाळा व्यवस्थापन समिती वारंवार ग्रामपंचायत असो किंवा गटविकास अधिकारी असो, शिक्षणाधिकारी असो, आम्ही प्रत्येकांकडे आम्ही प्रस्ताव दिलेले आहेत. आणि मागच्या पावसाळ्यात जवळजवळ ऑगस्ट सप्टेंबर महिन्याच्या याच्यात ही एकोणीसशे एकोणनव्वद साली झालेली बांधकामची जुनी इमारत अतिवृष्टीमुळे कोसळली कोसळली होती. आणि त्याच्यानंतर ही जी काही मागे छोटकोनी शाळा आहे ही पण एकदम जीर्ण अवस्थेत आहे. आणि आम्ही वारंवार शासनांना हे पण सांगितलेलं आहे की याची छत ही एकदम जीर्ण अवस्थेत आहे. आणि आम्ही दरवर्षी त्या शाळेवर बघतोय आपण की ताडपत्री टाकून आम्ही धकवतोय. कुठेतरी शासनाचं जे जे काही रजिस्टर आहे, शाळेचे रजिस्टर आहे, नमुना नंबर असो किंवा हजेरी पत्रक असो, ते ठेवण्यासाठी आम्ही कशीबशी वाचवून राहिलेलो आहे. पण वारंवार शासनांकडे सांगून सुद्धा कोणीही इथे पूर्ण दुर्लक्ष होत आहे आमच्याकडे. आणि मागच्या दोन वर्षापासून आम्ही एकच हे करतोय की चार वर्ग आहे तर आम्ही एका वर्ग खोलीत कसे बसवावे, कारण जवळजवळ पन्नासच्या वर पटसंख्या असते पोरांची. आत्ता शेहेचाळीस सत्तेचाळीस पटसंख्या आहे. दरवर्षी आमच्याकडे पन्नासच्या वर पटसंख्या असते. आता आम्ही दोन दिवसापूर्वी एक पाऊस जास्त असल्यामुळे आम्ही एक नियोजन केलं आणि एक शाळा व्यवस्थापन समितीची मीटिंग घेतली आणि एक खाजगी घर आहे त्याच्यात सध्या त्या पोरांना बसवायचं आणि त्या शाळा त्या घरामध्ये बसवून आपल्या पोरांना शिक्षणापासून वंचित होऊ नये म्हणून आम्ही एक तात्पुरती व्यवस्था केलेली आहे. कारण आमची मागणी अशी होती की या उन्हाळ्यात तरी आमची बिल्डिंग बांधकाम झाली पाहिजे, पण काही शासनाच्या हलगर्जीपणामुळे आमच्याकडे आजपर्यंत हे झालेलं आहे, दुर्लक्ष झालेलं आहे. आणि आज अशी परिस्थिती आहे आमच्याकडे एकूणच जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष होत आहे. आमच्याकडे अंगणवाडीची इमारत नाही आहे, शाळेची इमारत नाही आहे, त्याच्यामुळे आमचं गावाचा विकास करायचा तर कसा आणि पोरांना शिकवावं तर कसं, या दुजा मनस्थितीमध्ये आम्ही आज पडलेलो आहे. कारण वेळ वेळोवेळी सांगितलं जातं बिल्डिंग मंजूर आहे, बिल्डिंग मंजूर आहे तर आता बांधकाम का होत नाही, ते अटकते कुठे, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे गावकऱ्यांचा. कारण दरवर्षी हे सांगितलं जातं, जेव्हा आम्ही विचारणा करतो, पत्रव्यवहार करतो, तेव्हा एक सांगितलं जातं की तुमची शाळेची इमारत, अंगणवाडीची इमारत मंजुरी आहे. मंजुरी आहे तर कोणत्या वर्षी कुठे जाते, किंवा ती दुसऱ्या वर्षी सांगितलं जातं ती मंजूर आहे तर ती कुठे जाते, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शासनाकडे एवढी विनंती करतो, आमच्या शाळेची अंगणवाडीची इमारत लवकरात लवकर बांधकाम करून मिळावी, कारण होणाऱ्या नुकसानीस स्वतः शासन जबाबदार आहे. कारण विषय असा आहे की या शाळेमध्ये पोरांना बसवलं किंवा एखाद्या वेळी शिक्षक आले, काही कमी जास्त नुकसान झाली, त्याला जबाबदार कोण राहणार, हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे आम्ही गावकऱ्यांनी निर्णय घेतला आणि आमच्या पोरांचा किंवा शिक्षकांच्या जीवाशी खेळू नये म्हणून आम्ही एक आमच्या तात्पुरत्या घरामध्ये बसव बसवायची सोय केलेली आहे. बस, धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.